हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. कूट प्रश्न हा घटक आपण पाहत आहोत. त्यामधील ताट व वाट्या यांचे काही प्रश्न येतात. ताट व वाट्या याच्यामध्ये वेगवेगळे नमुने आहेत, त्यातला एक नमुना आपण पाहणार आहोत. प्रश्न लिहून घ्या. एकाच प्रकारची एकाच प्रकारची सहा ताटे व पाच वाट्या, एकाच प्रकारची सहा ताटे व पाच वाट्या यांची एकूण किंमत, एकाच प्रकारची सहा ताटे व पाच वाट्या यांची एकूण किंमत एकशे ऐंशी रुपये आहे. सहा ताटे व पाच वाट्या यांची एकूण किंमत एकशे ऐंशी रुपये आहे. पूर्णविराम. पाच ताटे व सहा वाट्या, पाच ताटे व सहा वाट्या यांची एकूण किंमत यांची एकूण किंमत एकशे एकसष्ट रुपये आहे. यांची एकूण किंमत एकशे एकसष्ट रुपये आहे. तर एक ताट व एक वाटी, तर एक ताट व एक वाटी यांची एकूण किंमत किती? तर एक ताट व एक वाटी याची एकूण किंमत किती? आता पहा, त्यांनी जी माहिती दिलेली आहे त्याच्यानुसार आपण रचना करूया. सहा ताटे आणि पाच वाट्या. पहा इथे ताटे आणि वाट्या. आता याचं समीकरण करायचं म्हणलं तर ताटाला टी म्हणलं, वाट्याला व्ही म्हणलं तरी चालेल. सहा ताटे आणि पाच वाट्या यांची एकूण किंमत एकशे ऐंशी रुपये आहे. सहा ताटे व पाच वाटे यांची एकूण किंमत एकशे ऐंशी रुपये. आणि पाच ताटे आणि सहा वाट्या यांची एकूण किंमत एकशे एकसष्ट रुपये आहे. तर तर एका ताटाची आणि एका वाटीची किंमत काढायची. आता इथे जर आपण समजून घेण्यासाठी पहा, एक समीकरण केलं. सहा ताटे टी मानलं ताटाला, वाट्याला व्ही मानलं, मी सहा टी अधिक पाच व्ही बरोबर एकशे ऐंशी, पाच टी आणि सहा व्ही बरोबर एकशे एकसष्ट. पहा, एका विद्यार्थ्याने एका तुमची मम्मी गेली बाजारामध्ये, तिला ताट आणि वाट्या आवडल्या, तिने सहा ताट आणि पाच वाट्या आणल्या एकशे ऐंशी रुपयाच्या.
आता आणल्यानंतर पहा शेजारण्याला दाखवतातच. शेजारणीलाही ती ताटं वाट्या आवडल्या, पण तिला घरामध्ये पाचच ताटं पाहिजे होती आणि सहा वाट्या पाहिजे होत्या. ती बाजारामध्ये गेली, तिने त्याच दुकानामधनं तीच ताटं आणि त्याच वाट्या घेतल्या. तिने पाच ताटं आणि सहा वाट्या घेतल्या, त्यांचे एकशे एकसष्ट रुपये गेले. तर तर एका ताटाची आणि एका वाटीची किंमत किती? तर काय करायचं पहा, या दोन्ही समीकरणाची बेरीज करायची. सहा ताटं आणि दोघींचं एकत्र केलं आपण, पैसे किती गेले? एकूण ताटं किती आली? तुमच्या मम्मीने सहा ताटं आणली, शेजारणीने पाच ताटं आणली, म्हणजे एकूण किती झाली ताटं? अकरा ताटं. वाट्या किती झाल्या? अकरा वाट्या झाल्या. पैसे किती गेले दोघींचे मिळून? एक आठ आणि सहा चौदाशे चार चार एक तीनशे एक्केचाळीस रुपये. आता याच्यामध्ये कॉमन अकरा काढायचा. कॉमन अकरा काढला म्हणजे सगळ्यालाच कॉमन अकरा काढला तर काय होईल? इथं अकरा ताटाला अकराने भागलं, एक ताट राहिलं. अकरा वाट्याला एका वाटीनं भागलं तर एक वाटी राहिली. आणि तीनशे एक्केचाळीसला अकराने भागलं तर अकरा त्रिक तेहतीस. चौतीसला आपण अकराने, तीनशे एक्केचाळीसला अकराने भागतोय, अकरा त्रिक तेहतीस, एक राहिला, एका एक अकरा झाले, अकरा एके अकरा. म्हणजे एका वाटीची यात अकरा कॉमन काढला आणि याला भागिले अकरा केले, या अकराला अकरा जातील, म्हणजे एक ताट आणि एका वाटीची किंमत किती येणार आहे? एक ताट आणि एका वाटीची किंमत एकतीस रुपये आहे. आता जर एका ताटाची पाहिजे असेल, एका वाटीची किंमत पाहिजे असेल तर काय करावं लागेल पहा. ही किंमत तुम्हाला एका समीकरणामध्ये भरावी लागेल. एका समीकरणामध्ये एका ताटाची आणि एका वाटीची किंमत एकतीस रुपये, मग या समीकरणामध्ये भरली किंमत तर काय होईल? सहा ताट आणि सहा वाट्याची किंमत एकशे ऐंशी रुपये. म्हणजे याची पण काय करावं, ताटाला ताटं घालवायचेत आपल्याला, म्हणजे या समीकरणाची काय करावी लागेल? सहा पट करावी लागेल. या समीकरणाची सहा पट केली तर काय होईल? सहा ताटे, संपूर्ण समीकरणाला सहाने गुणायचं, सहा ताटे अधिक सहा वाट्या बरोबर एकतीसची सहा पट, सहा एके सहा आणि सहा त्रिक अठरा, सहा एके सहा, सहा त्रिक अठरा, म्हणजे एकशे शहाऐंशी रुपये आले. त्यातनं सहा ताट आणि सहा पाच वाट्याची किंमत वजा करा. सहा ताटे अधिक पाच वाट्या याची किंमत किती आहे? एकशे ऐंशी रुपये वजा केले, काय होईल? सहा ताटाला सहा ताटे गेले, सहा ताटातनं पाच वा सहा वाट्यातनं पाच वाट्या गेल्या, एक वाटी राहिली, आणि एकशे शहाऐंशीमध्ये एकशे ऐंशी गेले सहा रुपये. म्हणजे एक वाटीची किंमत किती आली? एक वाटी सहा रुपये.
एखाद्याला म्हणलं की नाही मला ताटाची किंमत काढायची आहे, तर त्याने काय करावं, याची वाटी घालवायची, म्हणजे याची सहापट केली, इथे इथे सहा वाट्या आहेत, आपल्याला सहा पाहिजे, मग इथे याची सहापट केली तर काय होईल याच्यामधनं पहा, या ठिकाणी आपण काय केलं होतं, एकशे सहा ताट आणि सहा वाट्याची किंमत किती आहे, एकशे शहाऐंशी, त्यातनं वाट्या घालवायचेत, मग ताटाची किंमत न घेईल, म्हणजे या समीकरणाला सहाने गुणलं तर काय होतंय पहा, सहा ताटे अधिक सहा वाट्या बरोबर एकशे शहाऐंशी रुपये, त्यामधून पाच ताटं, हे हे समीकरण वजा करायचं, पाच ताटं अधिक सहा वाट्या याची किंमत किती आहे, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट वजा करायचे. सहा ताटातनं पाच ताटं गेलं, एक ताट राहिलं, सहा वाट्यातनं सहा वाट्या गेल्या, शून्य राहिल्या, एकशे शहाऐंशीमधनं एकसष्ट एकशे एकसष्ट गेले, सहातनं पाच एक गेला पाच, आठातनं सहा गेले दोन, एका ताटाची किंमत पंचवीस रुपये, एक ताट पंचवीस रुपये. जर आता पहा हुशार मुलगा असेल तर काय करतो पहा, या ठिकाणी हुशार मुलाला आता मी आपण सांगतोय की ज्याद्वारे हे न करता आपल्याला पटकन किंमत काढता येईल. पहा या ठिकाणी सहा ताटं आणि इथे पाच ताटं, म्हणजे इथे ताट ताटाची किंमत जास्त आहे हे लक्षात येतं तुम्हाला की इथं पाच एक ताट कमी केलं तर पैसे कमी झाले, वाटी वाढली तरी देखील पैसे कमी झाले. म्हणजे एकशे पहा इथे आपण काय काढलेलं आहे, एका ताटाची आणि एका वाटीची किंमत एकतीस रुपये काढली, हे एकतीस घ्या बाजूला, आणि एका ताटाची किंमत ही वाटीपेक्षा जास्त, इथे वाटी पण वाढली पहा, पण तरी देखील पैसे कमी लागले. म्हणजे एकशे ऐंशीमधनं एकशे एकसष्ट वजा केले, एकशे ऐंशीमधून एकशे एकसष्ट वजा केले तर किती येते उत्तर, दहातनं एक गेले नऊ, आठातनं सहा गेले दोन, आठातनं सहा गेले एकतीस, एकशे एकसष्ट, एकशे ऐंशी वजा एकशे एकसष्ट, सॉरी इथे चुकलं, दहातनं एक गेले नऊ राहिले, आजचा दिला, आठातनं सात गेले एक, ओके. म्हणजे इथं एकोणीस रुपये ताटापेक्षा वाटीची किंमत, वाटीपेक्षा ताटाची किंमत जास्त आहे, एकोणीस रुपयांनी जास्त आहे असं नाही म्हणता येणार. तर इथे काय होतं पहा, इथे एक ताट कमी घेतलेलं आहे पण इथे एक वाटी जास्त आलेली आहे. मग मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करा, इथे किती आला फरक रे, एकतीस आला, एकतीस मधनं ही एकोणीस वजा करा. हे जर तुम्हाला काम कमी करायचं असेल तर एकतीस मधनं एकोणीस वजा केले बारा रुपये आलं. इथं एक वाटी कमी, इथे एक वाटी जास्त आहे, म्हणजे एक कमी आणि एक वा जास्त, वजा नाही करायचं, एक आणि एक दोन झाले, मग या बाराला दोनने भागायचं, सहा रुपये ज्याची किंमत कमी त्याची सहा रुपये किंमत कशाची येणार आहे? वाटीची. आणि जर ताटाची काढायची असेल तर एकतीस रुपये आहे, एकतीसमधनं सहा वजा केले पंचवीस रुपये ताटाची किंमत. आता हे हुशार मुलांसाठी ही क्लुप्ती आहे, त्यांना हे करावं लागणार नाही, केवळ याच्यावरून आपल्याला पटकन उडी मारत जाता येईल. हे सरावाने शक्य होतं. काय करायचं मग जास्त किमतीतनं कमी. आता इथे काय कशाची किंमत जास्त आहे आणि कशाची किंमत कमी आहे हे समजून घ्या. इथे सहा ताट आहेत, इथे पाच ताट आहेत. ताटांची संख्या कमी झाली पण पैसे पण कमी झाले. म्हणजे जास्त किंमत वाटीची जास्त आहे का ताटाची किंमत जास्त आहे? ताटाची किंमत जास्त आहे. हे आपल्याला तर्कावरनं जायचं आहे, लक्षात नाही, आपल्याला माहीत नाही किंमत किती, ताटाची जास्त आहे का वाटीची. परंतु इथे सहा ताटे, इथे पाच ताटे, ताटांची संख्या कमी झाली की इथे किंमत कमी झाली, याचा अर्थ ताटांची संख्या किंमत जास्त आहे. मी एकशे एकसष्ट एकशे ऐंशीमधनं एकशे एकसष्ट वजा केले एकोणीस रुपये आले. एका ताटाची आणि एका वाटीची एकतीस आली, एकतीसमध्ये एकोणीस वजा केले बारा येते. हे दोन वाट्यांची किंमत आहे, ही दोन वाट्यांची भागिले दोन केलं एका वाटीची किंमत सहा रुपये. सराव आणि दुसऱ्या गणितामध्ये आपल्याला हे लगेच कळेल. पुढील घ्या दुसरं गणित, दुसरं गणित घ्या. एकाच प्रकारचे पाच चेंडू व आठ भोवरे, एकाच प्रकारचे पाच चेंडू व आठ भोवरे, एकाच प्रकारचे पाच चेंडू व आठ भोवरे यांची एकूण किंमत यांची एकूण किंमत सत्याहत्तर रुपये आहे. यांची एकूण किंमत सत्याहत्तर रुपये आहे, सेवन्टी सेवन. पाच चेंडू व आठ भोवरे यांची एकूण किंमत सत्याहत्तर रुपये आहे. आठ चेंडू व पाच भोवरे, आठ चेंडू व पाच भोवरे यांची एकूण किंमत ब्याण्णव रुपये आहे. आठ चेंडू व पाच भोवरे यांची एकूण किंमत ब्याण्णव रुपये आहे. तर एक चेंडू व एक भोवरा यांची एकूण किंमत किती? एक चेंडू व एक भोवरा यांची एकूण किंमत किती? इथे प्रश्न संपतो पण आपण वाढवतो. एका चेंडूची किंमत किती आणि एका भोवऱ्याची किंमत किती, आपण वाढवलेला आहे. एका चेंडूची किंमत किती, एका भोवऱ्याची किंमत किती. आता त्यांनी सांगितलेले पहा, पाच चेंडू व आठ भोवरे. आता चेंडूला बॉल म्हणा, पाच चेंडू आणि आठ भोवरे. भोवऱ्याला काय म्हणतात?
भोवऱ्याला टॅप. पाच चेंडू आठ भोवरे यांची किंमत किती आहे? पाच चेंडू आठ भोवऱ्याची किंमत सत्याहत्तर रुपये आहे. आणि आठ चेंडू व पाच भोवरे यांची किंमत ब्याण्णव रुपये आहे. यांची किंमत ब्याण्णव रुपये आहे. तर एका चेंडूची व एका भोवऱ्याची. आता यांची बेरीज पहा. तुम्ही बाजारात गेला, तुम्हाला चेंडू आवडले, पाच चेंडू आणले आणि आठ भोवरे आणले, सत्याहत्तर रुपये गेले. मित्राला दाखवले, बघ मी बे बे बॉल आणले, चेंडू आणले, भोवरे आणलेत, त्याला आवडले, मला मलाही पाहिजेत. तोही बाजारात गेला, त्या दुकानात कुठनं आणलं विचारलं, त्या दुकानात गेला, त्याने आठ चेंडू आणले आणि पाच भोवरे आले, त्याचे ब्याण्णव रुपये गेले. आता एका चेंडूची आणि एका भोवऱ्याची किंमत काढायची, मग दोघांचे एकत्र केले तर किती झाले, किती पैसे गेले? भोवरे चेंडू किती आले? आठ आणि पाच तेरा चेंडू, तेरा बॉल आणि इथे टी लिहायला होतं, तेरा टॅप, तेरा टॅप आणले, तेरा भोवरे आणि ते तेरा बॉल आणि तेरा टॅप आणले, किती पैसे गेले? सात आणि दोन नऊ, नऊ सात सोळा. याच्यात कॉमन तेरा काढली किंवा संपूर्ण याला तेराने भागलं, तेरा बॉलला तेराने भागलं, एक बॉल येणार आहे. तेरा भोवऱ्याला तेराने भागलं, एक भोवरा येणार आहे. आणि एकशे एकोणसत्तरला तेराने भागलं, तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, म्हणजे एक भोवरा आणि एका टॅपची किंमत, एका भोवऱ्याची आणि एका बॅ बॉलची किंमत तेरा रुपये. आता कुणाची किंमत जास्त आहे? इथे पाच बॉल, इथे आठ बॉल आहेत. मी बॉल जास्त घेतले, पैसे जास्त गेले, म्हणजे बॉलची किंमत जास्त आहे. आता तुम्ही म्हणलं त्या पद्धतीनं सोडवायचं पहा की आपल्याला बॉ बॉलची किंमत काढायची असेल तर याची पाच पट करा. याची पाच पट केली तर काय होईल? पाच बॉल पाच भोवरे बरोबर तेरी पाची पासष्ट. याची पाच पट करू, पाच पट करू. मग इथं पाच बॉलला बॉल गाव लावायचे, मग आता ही किंमत जास्त आहे, मग काय केलं पाहिजे, कुठे लिहिलं पाहिजे? पासष्टमधनं सत्याहत्तर जातील का? नाही, मग हे वरती सूत्र लिहिलं पाहिजे. मी पाच बॉल अधिक आठ भोवरे याची किंमत किती आहे? सत्याहत्तर रुपये. वरती लिहा. आता ही वजाबाकी करता येईल तुम्हाला. ही वजाबाकी काय होईल? पाच बॉलमधनं पाच बॉल गेले, शून्य राहिले. आठ भोवऱ्यामधनं पाच भोवरे गेले, तीन भोवरे. सत्याहत्तरमधनं पासष्ट गेले, सातातनं दोन गे पाच गेले, दोन राहिले. सातातनं सहा गेले, एक राहिले. तीन भोवऱ्याची किंमत बारा आली. मग एका भोवऱ्याची किंमत बारा भागिले तीन म्हणजे चार रुपये.
आता जर तुम्हाला बॉलची किंमत काढायची असेल तर याच्यामधनं हे वजा करा. मग इथे काय, आठ बॉल अधिक पाच भोवरे याची किंमत ब्याण्णव रुपये आहे. त्यामधनं पाच बॉल आणि पाच भोवरे, पाच बॉल आणि पाच भोवरे याची किंमत पासष्ट रुपये वजा करायची. काय होईल वजाबाकी केली, आठमधनं पाच गेले तीन बॉल, पाच भोवऱ्यातनं पाच भोवरे गेले शून्य, ब्याण्णवमधनं पासष्ट घालवायचे, बारातनं पाच गेले सात राहिले, आजचा देऊन टाकला, नवातनं सात गेले दोन, तीन बॉलची किंमत सत्तावीस, एका बॉलची किंमत सत्तावीस भागिले तीन, उत्तर काय येणार एका बॉलची किंमत बॉल नऊ रुपये. ओके, भोवरा चार रुपये. ओके, चला पुढे पाहूया आपण. एक चेंडू एक भोवऱ्याची किंमत आपल्याला विचारली होती. एक चेंडू आणि एक भोवऱ्याची किंमत तेरा रुपये येते आणि मग याच्यावरून एका बॉलची किंमत किंमत काढली नऊ रुपये. चला पुढे घ्या. सात कप व पाच बशा, सात कप व पाच बशा यांची एकूण किंमत एक्क्याऐंशी रुपये आहे. सात कप व पाच बशा यांची एकूण किंमत एक्क्याऐंशी रुपये आहे. सात कप व पाच बशा यांची एकूण किंमत एक्क्याऐंशी रुपये आहे. पाच कप व सात बशा, पाच कप व सात बशा यांची एकूण किंमत, पाच कप व सात बशा यांची एकूण किंमत पंच्याहत्तर रुपये आहे. तर एक कप व एक बशी यांची एकूण किंमत किती? तर एक कप आणि एक बशी यांची एकूण किंमत किती? सात कप व पाच बशा याची किंमत एक्क्याऐंशी रुपये. सात कप, कपला कपच म्हणतो आणि बशीला सॉसर म्हणतो आपण. सात कप आणि पाच बशा याची किंमत एक्क्याऐंशी रुपये आहे आणि पाच कप आणि सात बशा यांची किंमत पंच्याहत्तर रुपये आहे. तर एक कप आणि एका बशीची विचारलेली आहे. बेरीज केली, बारा कप बारा बशा याची किंमत येणार पाच आणि एक सहा, आठ आणि सात पंधरा, म्हणजे बारा कप आणि बारा बशाची किंमत एकशे छप्पन्न. सगळ्यांना बाराने भागलं, बारा कपला बाराने भागलं, एक कप राहिला. बारा बशाला बाराने भागलं, एक बशी राहिली आणि याला बाराने भागलं, बारा एके बारा, पंधरातनं बारा गेले, तीन राहिले, तीन आव सहा छत्तीस, बारा त्रिक छत्तीस, म्हणजे एक कप आणि एक बशीची किंमत तेरा रुपये आलेली आहे. आता आपण एका कपाची एका बशीची किंमत काढायची. आता इथे जर आपल्याला याची सात पट केली पहा तर या तेराची सात पट तेरी साती एक्क्याण्णव होईल, मोठी संख्या येईल. मग आपण याची पाच पट करूया. या समीकरणाची पाच पट केली तर काय होईल? याची पाच पट केली असं काय नाही, सात पट केली तरी काय उठतं वेगळं येत नाही. पाच पट केली तर पाच कप आणि पाच बशा, तेरी पाची पासष्ट रुपये. ठीक आहे, म्हणलं नाही सर मला सात पट करायची, चल सात पट करा. सात कप अधिक सात बशा बरोबर याची सात पट काय येणार? तेरी साती एक्क्याण्णव. त्याने यातनं हे वजा केले, सात कप आणि पाच बशा याची किंमत एक्क्याऐंशी वजा केली, याचं उत्तर काय येईल? सात कपमधनं सात कप गेले, शून्य राहिले, सात बशामधनं पाच बशा गेल्या, दोन बशा, एक्क्याऐंशी नऊमधनं एक्क्याऐंशी गेले दहा रुपये. म्हणजे एक बशी, एका बशीची किंमत दहा भागिले दोन केले तर पाच रुपये. इकडे एखाद्याने केले, इथे पाच कप आणि पाच सात बशा आहेत, याच्यामधनं पाच कप हे वजा केले तर काय येते तेच येणार आहे, हे उलटं काय येणार नाही. की इथे पंच्याहत्तरमधनं पासष्ट गेले, पाच कपमधनं पाच कप गेले, सात बशामधनं पाच बशा गेल्या, काय झालं इथे एक पाच कप आणि पाच बशा आहेत, इथे पाच आहे, पाच पट केली तर फक्त याच्यामधनं घालवावं लागेल आपल्याला. आता इथे कप आपल्याला सात पट केली, याला हे सूत्र वापरलं. आता याच्यामधनं आपल्याला बशीची किंमत काढायची असेल, या सात पटीमधनं सात सी अधिक सात यस म्हणजे सात कप आणि सात बशाची किंमत एक्क्याण्णव, त्यातनं पाच कप आणि सात बशाची किंमत वजा केली पंच्याहत्तर रुपये. उत्तर काय येणार आहे? सात कपमधनं पाच कप गेले दोन कप, सात बशामधनं सात बशा गेल्या शून्य, एक्क्याण्णवमधनं प पंच्याहत्तर गेले, अकरातनं पाच गेले सहा राहिले, नवातनं आठ गेले सहा, दोन कपाची किंमत सोळा, एक कप सोळा भागिले दोन, म्हणजे उत्तर किती येणार आहे? आठ रुपये. एका बशीची किंमत पाच रुपये, एका कपाची किंमत आठ रुपये.